नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जूनचा हप्ता वितरित होत आहे. 12वा हप्ता हा वितरित होत आहे. परंतु लाडकी बहीण योजनेसंदर्भात अजून एक मेसेज सोशल मीडियाच्या माध्यमातून फिरत आहे. तर तो मेसेज कुठला आहे त्याच विषयी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकं याची सत्यता काय आहे हेच आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर बघा, याच्यामध्ये काय आहे की एक मेसेज असा फिरतोय की लाडकी बहीण योजनेची eKYC करणं आता बंधनकारक आहे. म्हणजे ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता येत आहे अशा प्रत्येक महिलांनी eKYC करणं बंधनकारक आहे. आणि तशा प्रकारची एक सोशल मीडियामध्ये वेबसाईट आणि एक पोर्टल पण आहे की त्याच्यामध्ये सेम जसं लाडकी बहीण योजनेचं लिगली पोर्टल आहे सेम तशाच प्रकारचं पोर्टल केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये फक्त एक ऑप्शन वाढवला आहे की eKYC. तर हे बघा, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. लाडकी बहीण योजनेतील ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची eKYC करण्याची सध्या तरी शासनाची कुठलीही अधिकृत अशी घोषणा नाही किंवा तसा प्रकारचा आदेश नाही किंवा तसा असा कुठलाही नियम नाही. त्याच्यामुळे जे कुठले हे फेक पोर्टल असेल तर याच्यावरती जाऊन तुम्ही eKYC या बटनावरती क्लिक करू नका किंवा तुमचा जो डाटा असतो जसं की आधार कार्ड असेल त्याच्यामध्ये ऑथेंटिफिकेशन करू नका की आधार टाकल्यानंतर की तुम्हाला OTP येईल, त्याच्यामुळे तुम्हाला नुकसान होऊ शकते किंवा तुमची कुठलीही वैयक्तिक माहिती अशा पोर्टलवरती भरू नका. कारण तुम्हाला जे लाडके बहीण योजनेचे पैसे येत असतात ते आधार सीडिंग बँकेत येत असतात, म्हणजे जे आधारला लिंक बँक आहे त्याच्यानुसार तुम्हाला पैसे येत असतात. त्याच्यामुळे ज्यांचं आधार सीडिंग असतं म्हणजे आधार ज्यांचं अपडेट झालेलं असतं त्यांना ते पैसे येत असतात. त्याच्यामुळे अशा प्रकारची कुठलीही eKYC करणं शासनाने सध्या तरी 12व्या हप्त्यापर्यंत तरी सांगितलेलं नाही. त्याच्यामुळे कोणीही सोशल मीडियाच्या माध्यमातून जर अशा प्रकारचं पोर्टल फिरत असेल किंवा अशा प्रकारची लिंक येत असेल तर त्याच्यावरती क्लिक करून तुमचा जो वैयक्तिक डाटा असतो किंवा गुप्त जे असतं तुमचं पर्सनली जो डाटा असतो तो डाटा शेअर करू नका. जसे की तुमचा आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल किंवा इतर वैयक्तिक माहिती त्याच्यावरती टाकू नका. कारण शासनाने सध्या तरी अशी कुठलीही अधिकृत माहिती दिलेली नाही. त्याच्यामुळे प्रत्येक महिलांनी असेल प्रत्येक नागरिकांनी सुरक्षित राहणं तेवढंच गरजेचं आहे की जेणेकरून आता डिजिटल फ्रॉड मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये तुम्ही फसू नका. कारण लाडकी बहीण योजनेचा एक मोठ्या प्रमाणात गाजावाजा झालेली योजना आहे आणि जे डिजिटल फ्रॉड करणारे असतात ते अशाच प्रकारच्या कुठल्या तरी ट्रेंडिंगचं एखादं बाब हातामध्ये घेऊन त्याच्यामध्ये काहीतरी खोडसाळपणा करून एक डिजिटल फसवणूक करत असतात. त्याच्यामुळे लाडकी बहीण योजनेचं जे पोर्टल आहे ते एक अधिकृत पोर्टल आहे. त्याच्यामुळे कुठल्याही अधिकृत पोर्टलवर eKYCचा ऑप्शन नाही. त्याच्यामुळे कोणत्याही महिलांनी अशा प्रकारच्या पोर्टलवर जाऊन eKYC करायचे नाही. ज्यावेळेस शासन अशा प्रकारचं GR काढेल किंवा अशी अधिकृत माहिती देईल ते तुम्हाला समाज माध्यमातून किंवा आम्ही सुद्धा ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्की करू. तुर्तास धन्यवाद.